lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तेजोला बघायचा कार्यक्रम चालू होतो, तेव्हा डॅडी आपल्या समीरबद्दल खूप चांगलं चांगलं सांगत असतात. सूर्याला ते पटतं. हे सगळं चालू असताना सूर्या समीरला विचारतो की तुम्हाला राग येणार नसेल तर एक विचारू का? तेव्हा तो मुलगा म्हणतो की हां विचारा ना, काहीच हरकत नाही आहे. सूर्या त्याच्या मनातले प्रश्न त्याला विचारतो. हे सगळं झाल्यानंतर डॅडी म्हणतात की जावई बापू, मी ज्या मुलीच्या बाबतीत माझ्या मुलीच्या बाबतीत जी चूक केली ती मला तेजोच्या बाबतीत होऊ द्यायची नाही. कसं आहे, ह्या दोघांना आता बोललं पाहिजे, ओळख करून झाली पाहिजे, यांनासुद्धा कळायला पाहिजे ना हेच आपले जीवनसाथी आहेत म्हणून. त्यासाठी ह्यांना आपण थोडा वेळ बोलायला पाठवूया का? म्हणजे तुळजा तुला पटतंय का? तुळजा म्हणते की हो डॅडी, मला नक्कीच पटतंय. ह्यांनी बोलायची आणि ओळख करून घ्यायची, यांच्या पसंतीचा सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणून ती सुद्धा सूर्याला होकार देते. सूर्या तेजोला आणि समीरला एकत्र बोलण्यासाठी परवानगी देतो. डॅडी म्हणतात की आपल्या घराच्या वर एक टेरेस आहे, तिथे जाऊन तुम्ही दोघं जण बोलू शकता. म्हणून समीर तेजोला घेऊन वर जातो. ते दोघं बोलायला लागतात. सगळं खुशीत चाललेलं असतं. शत्रू लगेच तेजोच्या मागे त्यांचं बोलणं ऐकण्यासाठी छत्रीला घेऊन जातो. घेऊन गेल्यानंतर तो भिंतीमागे लपून त्यांचं बोलणं ऐकत असतो. समीर तेजोला म्हणतो की अहो, अशी आपली भेट होईल असं वाटलंच नव्हतं. त्या दिवशी फोटो काढले आणि तुम्ही आता बघायच्या कार्यक्रमाला आलात. तेजो म्हणते की हो, त्या दिवशी तुम्ही फोटो खरंच खूप छान काढले होते. समीर म्हणतो की हो ना, तुम्हाला आम्ही पसंत आहे का हो? तेजो काहीच बोलत नाही. तेव्हा तेजो फक्त विचारते की अहो तुम्ही अमेरिकेला जायचा खूपच लवकर हट्ट करताय आणि तुम्ही लवकर जाताय असं तुम्हाला वाटत नाही आहे का? तेव्हा समीर मोकळाच मोठ्या मोठ्या बाता मारत म्हणतो की हो, ते डोनाल्ड ट्रम्प आहे ना, त्याची कंपनी आहे, त्याच्या कंपनीसाठी मला अर्जंटली जावं लागेल, तुम्ही येणार ना माझ्यासोबत? हे ऐकल्यानंतर तेजो लाजते. शत्रू हे सगळं ऐकत असतो. शत्रू म्हणतो की होय छत्री, ह्याला थोडंसं काय गोड गोड बोलायला लावलं, हा तर पूर्णच वेगळाच झाला की, असं म्हणून ते दोघं हसत असतात. शत्रू मनातच म्हणतो की तेजो तू काहीही कर, कोणाशीही लग्न करायचे स्वप्न बघ, पण तुझं लग्न माझ्याशीच होणार. एवढं बोलून झाल्यानंतर तेजो आपली लाजून खाली निघून जाते. खाली गेल्यानंतर समीरसुद्धा मागे मागे जातो. तेजो हसत असते, त्यामुळे तो विचारते की काय गं तेजो, पसंत आहे ना तुला मुलगा? पण तेजो काहीच बोलत नाही, ती शांत बसलेली असते. हे बघून डॅडी म्हणतात की अहो जावई बापू, मुली कधी आपल्या मनातलं सांगतात का त्यांना पसंत आहे की नाही? तिच्या चेहऱ्यावरच्या हसण्यावरूनच कळतंय. काय तेजो, मी बरोबर म्हटलं ना? तेजो हसते. हे बघून सूर्याला सुद्धा समजतं की तेजोला मुलगा पसंत आहे. ते दोघंसुद्धा आपले आपण सुद्धा तयार आहोत हे सांगतात. डॅडी त्याला बोलतात की तुमची काही हरकत नसेल तर आपण मग सुपारीचा कार्यक्रम आजच उरकून घेऊया. त्याआधी समीरराव तुमचं स्थळ चांगलं आहे सु जावई बापू, लक्षात ठेवा, हुंडा बिंडा सगळं व्यवस्थित, लग्न धुमधडाक्यात झालं पाहिजे. हुंड्याचं नाव ऐकताच सूर्या सगळ्या बहिणी शांत बसतात. समीर म्हणतो की अहो डॅडी, मला पैशाशी काहीही घेणं देणं नाही आहे, मला हुंडा नको, मी इथं पैसा कमवायला नाही आलेलो, माणसं कमवायला आलोय. पैसा काय हो, हाताची धूळ आहे, तो आजचा उद्या कमवता येईल, पण माणसं कमवता येणार नाहीत. हे त्याचं बोलणं ऐकून डॅडींना सुद्धा विश्वास बसत नाही की हा एवढाच कसा बदलला. ते शत्रूकडे बघून हसतात. शत्रू म्हणतात की चांगलंच ट्रेनिंग दिलं याला. तेव्हा सूर्याला सुद्धा त्याचा आनंद वाटतो. डॅडी म्हणतात की बघा चांगला हिरा आहे हा, ह्याचं आता आपल्याविषयी हुंड्याचं तर मिटलं, पण लग्न धुमधडाक्यात झालं पाहिजे, लग्नात कुठलीच कमी नाही पडली पाहिजे. हे बघून सूर्या म्हणतो की हो, मी माझ्या बहिणीचं लग्न धुमधडाक्यातच लावणार. हे झाल्यानंतर डॅडी छत्रीला विचारतात की किती साधारण खर्च येईल. तेव्हा छत्री म्हणतो की छत्री सांगतो की जास्त काही नाही, पंधरा एक लाख रुपये खर्च येईल. हे ऐकून राजू म्हणते काय एवढे पैसे? हे बघून डॅडी म्हणतात की अहो जावई बापू, कमी पडली तर आम्ही आहोतच की, आम्ही तुम्हाला मदत करूच. हे असं म्हटल्यानंतर सूर्या तेजोच्या हसण्याकडे बघतो, तिचा आनंद बघून म्हणतो की डॅडी काही हरकत नाही, किती बी खर्च झाला तरी चालेल, तेजोचं लग्न हे धुमधडाक्यातच होणार. असं म्हणून ते सुपारी फोडतात आणि घरी निघून जातात. डॅडी शत्रूला म्हणतात की शत्रू कसं आहे मग, होणार ना तुमचं लग्न? अहो तुम्हाला काय वाटलं तुमचं लग्न मी असं तसं होऊन देऊ? माझ्या पोराचं लग्न आहे, धुमधडाक्यातच झालं पाहिजे. माझी पोरगी गेली पण आता सूर्याची चांगली दुखतीनच हातात लागली. तुम्हाला सुद्धा काय पाहिजे असेल तर त्या पिंट्याचं नाव सांगून तुम्ही तुमच्या हौस पूर्ण करू शकता. शत्रू म्हणतो की डॅडी तुम्ही फक्त बघाच या सूर्याला कसा मी वठणीवर आणतो ते, खूप दिवस झाला त्याचं नाटक सहन करून घेतोय पण आत्ता नाही, असं म्हणून ते दोघंसुद्धा हसायला लागतात. तेव्हा डॅडी म्हणतात की ते सगळं खरं, पण या जनावराला तुम्ही माणसात कसं काय आणलं? तेव्हा शत्रू म्हणतो की जास्त काही नाही हो, काय असतं जेलमध्ये जेलर नीट करतो आणि बाहेर गेल्यावर पोलीस नीट करतात, तसंच हा कैदी आहे याला जेलरच लागणार, म्हणून मी एक आयडिया केली, जेलरला बोलवलं आणि त्याला चांगलं ठोकून ठोकून व्यवस्थित केलं, आता तो चांगला माणसासारखा वागतोय. डॅडी हसायला लागतात. ते शत्रूचं कौतुक करतात आणि म्हणतात की वा चिरंजीव वा, गर्व आहे तुम्हाला आमच्यावर, असं म्हणून ते दोघंसुद्धा हसत असतात. इकडे सगळेजण घरी जातात. सकाळ झाल्यानंतर देवपूजा श हो सूर्या करत असतो. सूर्याची देवपूजा झाल्यानंतर श तुळजा बाजूला येते आणि हात जोडते. बहिणी त्या दोघांकडे बघत असतात आणि लक्ष्मीनारायणाचाच जोड आहे असा भाग्य म्हणते. हे बघितल्यानंतर धनु म्हणते की हो काय शंकर पार्वतीनंतर आपला दादा आणि वहिनीचाच नंबर लागतो, खरंच खूप चांगले आहेत हे दोघंसुद्धा. सूर्या तेजोच्या लग्नात काहीच विघ्न यायला नको म्हणून प्रार्थना करत असतो. हे सगळं झाल्यानंतर तेजो तिथे येते. तेजो खूप आनंदी असते की तिला तिचा मुलगा हवासा हवा तसा भेटलेला आहे.
सूर्या तेजोला सांगतो की तू काहीच काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे, मी तुझं लग्न धूमधडाक्यातच लावणार. तो बहिणींची सुद्धा समजूत काढतो आणि व्यवस्थितपणे सगळेजण लग्नाला तयार होतात. इकडे सूर्या दुकानात चाललेला असतो, त्याच्या शर्टाचं बट बटन तुटतं म्हणून लगेच बहिणी चिडवायला लागतात. तुळजा म्हणते की वर ये सूर्या, मी तुझ्या शर्टाच्या बटनाला बटन लावते, शर्टाला बटन लावते. हे बघून सूर्या म्हणतो की हो हो. लगेच बहिणी चिडवायला लागतात की मग दादा जातोयस ना वर? हो जा, नाही तर उशीर होईल. सूर्या आपल्या त्यांना ओरडतो आणि वर जातो. वर गेल्यानंतर तुळजा म्हणते की सूर्या श शर्ट काढून दे, मी बटन लावते. सूर्या तयार होत नाही, त्यामुळे तुळजा स्वतःच त्याच्या बटन घेऊन त्याच्याच अंगावरच बटन लावते. सूर्याला खूप मोठा धक्का बसतो, त्याला काय करावं काय कळतच नाही. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.